श्री स्वामी समर्थ दोस्त, तर आज बनवली मी कच्च्या पपईची चटणी. खूप छान लागते आणि खूप पौष्टिक असते. तर चला मग बघूया कसे काय लागतं. तिथं मी एक छोटी पपई घेतली, जी मी तिचं साल वगैरे काढून किसून घेतलेला आहे, कच्चा किसून घेतलेला आहे. इथं मी हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे. इथं मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर इथं मी आता तेल टाकते. तेल मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. आणि त्यानंतर मग मी याच्यात जिरं मोहरी टाकेल. जिरं मोहरी आपल्या चवीनुसार टाकू शकता. थोडं थोडं टाकायचं दोघं. आणि त्यानंतर मग हिरवी मिरची टाकून ती चांगली करसून घ्यायची. हिरवी मिरची आणि लसूण दोघं चांगले करसून घ्यायचे. तिखट मी तर 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्ही तिखटानुसार कमी जास्त करू शकता. ती तर मी आता चांगले करसून घेईल आणि मस्तपैकी जसं आपण रेग्युलर भाजींना कलसतो तसं करसून घ्यायचं. आणि त्यानंतर मग याच्यात कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता बी मी 2 डंडे घेतले. आणि हे बघा, हे कढीपत्ताही चांगला करसून घ्यायचा. आणि हे बघा, मस्तपैकी चांगला हिरवी मिरची आणि आपला कढीपत्ता दोघं चांगले करसून गेलेले आहेत आणि हे तुम्ही बघू शकता. आणि याला तेल वगैरे जास्त लागत नाही, भाजीला खूप कमी तेल लागतं, कमी तेलात होऊन जातं. जो डायटिंग वगैरे करतं त्यांच्यासाठी खूप छान असतं. तर इथं हिंग टाकला आणि थोडंसं हिंग टाकून थोडंसं करसून घेईल आणि नंतर मग बाकीचं. तर इथे हिंग टाकून मी चांगलं करसून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग इथं आता जे धनिया पावडर टाकली आणि हळद टाकून चांगलं करसून घेईल. हळद थोडी जास्त टाकायची, म्हणजे असं पिवळसा कलर येतो, खूप छान येतो. आणि आता हळद आणि हे ते पण चांगलं करसून घ्यायचं आणि कलसले का नंतर मग आपण जो पपईचा किस केलेला आहे तो टाकून टाकायचा. ते धुवून चांगलं पाणी निथरून घ्यायचं त्याचं, म्हणजे मग ते पाणी हे होत नाही. हे बघा, हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आणि इथं चांगलं मिक्स केल्यानंतर मग इथं आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं.
चवीनुसार मीठ टाकल्यानंतर मग मस्तपैकी चांगलं करसून घ्यायचं ते व्यवस्थित. आणि झाकण लावून 15-20 मिनटं शिजू द्यायचं, कारण की शिजू द्यायचं. हे बघा, तुम्ही मस्तपैकी आता चांगलं करसलं त्या आणि किसलाच पाणी सुटतं म्हणून पाणी टाकायची गरज नाही आहे इथं. 15-20 आणि जास्त वेळ शिजायला बी लागत नाही, खूप लवकर शिजून जाते. हे बघा, 5-10 मिनटातच शिजून गेले आणि बघा, ही मस्तपैकी आपली भाजी तयार आहे, चटणी तयार आहे. आपण जशी भोपळ्या प्रत्येक ही चटणी आपण बनवतो त्या पद्धतीनेच बनवायची, जास्त काहीच लागत नाही याला. हे बघा, किती छान सरळ सोपी भाजी चटणी रेसिपी आहे, खूप त्याच्यात लागत नाही आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली बघा तुम्ही, किती छान कलर आलेला आहे. आणि अजून मी इथं तर इथं मी सर्व केलेली आहे, बघू शकता. पोळीबरोबर, पराठेबरोबर, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. तर ही कच्च्या पपईची चटणी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.